जिल्ह्याचे भूमिपुत्र तथा नूतन खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांचे नरसी हैदराबाद महामार्गावर मोठ्या जल्लोषात जंगी स्वागत झाल्यामुळे नरसीचा चौरस्ता भाजपाच्या कार्यकर्त्यांनी दणाणून सोडला होता. तर प्राचार्या सौ अनिताताई गोपछडे यांनी आरती करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत.
भाजप राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांची नरसीमधून भव्यदिव्य रॅली निघणार असल्याने सकाळपासून असंख्य भाजप कार्यकर्ते राणी लक्ष्मीबाई हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आले होते. तसेच गेल्या दोन दिवसांपासून शुभेच्छा बॅनरमुळे नरसीला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. मात्र नूतन खासदार अजित गोपछडे हे नरसीत येताच त्यांचे रूपांतर रॅलीमध्ये होऊन मोठ्या उत्साहात भाजपाच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. भाजप नवनिर्वाचित राज्यसभेचे दोन खासदारांचे पहिल्यांदाच तेवीस फेब्रुवारी रोजी आगमन झाले. त्या अनुषंगाने खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांचा नागरी सत्कार कोल्हे बोरगाव या ठिकाणी ठेवला होता. यावेळी खासदार अजित गोपछडे हे नरसीत येताच फटाक्यांची आतिषबाजी आणि डीजे तसेच भाजपाच्या कार्यकर्त्यांनी जयघोषाचे नारे देत मोठ्या उत्साहात जोरदार स्वागत करत राणी लक्ष्मीबाई हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी खासदार अजित गोपछडे यांनी सदिच्छा भेट दिली. तर प्राचार्या अनिताताई गोपछडे यांनी कोल्हे बोरगावच्या दिशेने भव्य रॅली काढली होती. या प्रसंगी भाजपाचे माजी सभापती श्रावण पाटील भिलवंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य माणिकराव लोहगावे, प्राचार्या Anitatai Gopchhede, G M Sodikar, N V Hale, Shaikh Arif, S Sonje, R L Mundkar, R L Patil, B B Bhavare, S B Madewad यांची उपस्थिती होती. तर भाजपा लोकनेते शिवाजी वडजे, गजानन चव्हाण यांनी नूतन खासदार गोपछडे यांचे नायगाव नगरी जोरदार स्वागत केले.
आराध्य दैवत परमपूज्य डॉक्टर केशव बळीराम हेडगेवारजी यांच्या स्मृतीस्थळाला मी व माझ्यासोबत या परिसरातील सर्व स्वयंसेवक आज या ठिकाणी आम्ही एक प्रार्थना केली. या ठिकाणी सगळ्या हिंदुस्थानामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम सामाजिकदृष्ट्या आणि सगळ्या समाजासाठी आम्ही सर्व जे स्वयंसेवक समाजाचा उत्कर्षासाठी आम्ही अनेक वर्षापासून अनेक पिढ्या याच्यासाठी त्याग, समर्पण आणि याच्या माध्यमातून जे काही काम करत आहेत ते डॉक्टर केशव बळीराम हेडगेवारांच्या प्रेरणेतून आमच्यासारखे हजारो स्वयंसेवक या हिंदुस्थानाच्या उत्कर्षासाठी, भारत मातेच्या सेवेसाठी आम्ही सगळेजण कार्यरत आहोत.
आणि एक स्वयंसेवक म्हणून मला आज या ठिकाणी येण्याचा माझे भाग्य लाभले. जीवनात मला एक योग लाभला की आज मी या ठिकाणी येऊन इथली माती मी माझ्या मस्तकाला लावली, ते मी माझं भाग्य समजतो. आमच्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहेत डॉक्टर केशव बळीरामजी हेडगेवार आणि त्यांच्या स्मृतीस्थळाला येऊन अनेक गोष्टींचा या ठिकाणी मला अभ्यास झाला. आम्ही सगळे स्वयंसेवक जरी आम्ही राजकीय कार्यक्षेत्रात असलो तरी पण संघाची विचारसरणी, संघाची आचार विचार या सगळ्या गोष्टींचा आम्ही आमच्या सामाजिक जीवनामध्ये आम्हाला एक ईश्वरी कार्यरूपाने ती एक आम्हाला देणगी लाभलेली आहे. मी आज या ठिकाणी स्मृतीस्थळावर त्यांच्या मातीला स्पर्श करून मी माझ्या सामाजिक कार्याला व माझ्या राजकीय कार्याला आज मी सुरुवात करणार आहे. मी राज्यसभेवर बिनविरोध निवडून गेलो. मी माझ्या सर्व स्वयंसेवक आणि कार्यकर्त्यांना अशी विनंती केली होती की मी जोपर्यंत डॉक्टरांच्या स्मृतीस्थळाला, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या स्मृतीस्थळाला जोपर्यंत मी नमन करत नाही तोपर्यंत मी कोणाचाही सत्कार घेणार नाही. आणि आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, संघ परिवारातले सगळे स्वयंसेवक आज माझ्यासोबत या ठिकाणी आले. आम्ही आंध्र, तेलंगणा, नांदेड याच्या सगळ्या सीमेवर काम करणारे आम्ही हजारो कार्यकर्ते आणि स्वयंसेवक आहोत. आज डॉक्टरांकडून प्रेरणा घेऊन आम्ही आज माझ्या मी स्वतः माझ्या कुटुंबासहित या ठिकाणी आलो आणि मी प्रेरणा घेऊन आज माझ्या राजकीय कार्याला माझ्या राजकीय कार्याला तर मी सुरुवात केली, पण आज एक नवीन अध्याय सुरू करण्यापूर्वी मी डॉक्टरांच्या चरणी नतमस्तक होऊन मी आज माझं कार्य सुरुवात करीत आहे. त्यामुळे माझी या कंदकुर्तीवासियांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी Hanumant Chandankar, N T V news Marathi, Nanded.